नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. अजून एक गोष्ट, बाजारभाव का वाढत नाहीये, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये काय परिस्थिती आहे, हे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. तर आजचा जो काही बाजारभाव आहे ते पण सांगायचं आहे. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्याकडे जो हरण्या गारवाचं बियाणे आहे कांदाचं, ते आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. अजून एक जे बियाणे आहे पुणा फुरसुंगी सुद्धा आपल्याकडे चांगल्या दर्जाचं जे काही बियाणे आहे खात्रीशीर ते उपलब्ध झालेले आहे. ज्या कोणी शेतकऱ्याला फायदा असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि जे काही जे गारवा कांदा आहे ते जवळजवळ पंचावन्न टक्केपेक्षाही चांगल्या क्वालिटीचा आणि दर्जेदार बियाणे आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या कोणी शेतकऱ्याला फायदा असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त पंच्याऐंशी गाड्याची आवक झालेली आहे. आवक मात्र स्टेबल आहे, आवक वाढत नाहीये, कमी होत नाहीये, आवक ही स्टेबल आहे. कधी पंच्याऐंशी, पंच्याण्णव, शंभर या आसपास या रेंजमध्ये आहे. म्हणून बाजारभाव सध्या सध्या टिकून आहे. शेतकरी लोक सध्या वे वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे आणि टप्प्याटप्प्याने शेतकरी कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहे. येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय असणार हे सगळ्यांच्या मनात आहे. आणि वरून जे पावसाने दांडी प्रत्येक दिवशी मारतोय त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात चिंता वाढत चाललेली आहे. मागील काही दिवसापूर्वी जे काही हवामान खात्याचा अंदाज होता आणि परत डग सरांचा पण अंदाज होता की आपल्याला जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांना बाहेर राब करायला वेळ भेटणार नाहीये, एवढा पाऊस पडणार आहे, असे अमुक तमुक विधान समोर येत होते. परंतु आता सध्या जी परिस्थिती आहे सगळं ती चुकीचं ठरत आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी जसं आहे की पावसाने दांडी मारलेली आहे. इकडे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये पाऊसही कमी प्रमाणात आहे आणि यामुळे भरपूर शेतकरी आतापासूनच पेरणी सुरू झालेली आहे. महाराष्ट्राच्या ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात पेरणी सुरू होत आहे. म्हणजे येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये लगेचच नवीन कांदा चांगला प्रमाणात मार्केटमध्ये आणण्याची शक्यता आहे. आणि यावर्षी जो काही उन्हाळी कांद्याची लागवड होती ती चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि उत्पादन जास्त प्रमाणात झालेलं आहे. आणि जे शेतकऱ्यांनी आता सध्या ते काही मार्केटमध्ये कांदा घेऊन येत आहे ते सडलेला असू दे, थोडासा डॅमेज माल, आणि ज्या शेतकऱ्यांनी भीती निर्माण होऊन मार्केटमध्ये कांदा जे आणत आहे तसं काही दिसून येत आहे. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, सध्या आजचं काही बाजारभाव आहे ते आपण जाणून घ्यायचं आहे. आणि शेवटी आपण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्याची काय स्थिती आहे ते पण जाणून घ्यायचं आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये फक्त पंच्याऐंशी गाड्याची आवक आहे. काही वक्कल जो आहे ते बावीस रुपये ते चोवीस रुपयापर्यंत काही मोजके वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर जो बाजारभाव आहे ते अठरा रुपयापासून ते बावीस रुपयाच्या दरम्यान आहे.
बाजारभाव स्थिर आहे. अठरा रुपयापासून ते बावीस रुपयाच्या मध्ये एक नंबर कांदा बाजारभाव आहे. दोन नंबर बा सोळा रुपयापासून सुरुवात आहे. गोल्टा चौदा बारा रुपयापासून चौदा रुपयापासून आहे. गोल्टी हजार रुपयापासून आहे. आणि विशेष म्हणजे जो खराब कांदा आहे ते पाचशे रुपये ते सातशे रुपयापर्यंत आहे. हायेस्ट जो बारा चौदाशे रुपयापर्यंत आज दिसून येत आहे. तर आता आपण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्याची स्थिती काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील या उन्हाळ्यामध्ये जे काही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपल्या कांद्याची मागणी कमी होत आहे, कारण की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांदा जे चा चायनाचा कांदा आणि परत पाकिस्तानचा जो कांदा आहे ते जास्त प्रमाणात आहे आणि त्यांचा कांदा हा स्वस्त आहे. त्यामुळे आपल्या कांद्याची जी काही जी मागणी आहे ती कमी आहे आणि त्यामध्ये आपला जो कांदा स्पर्धा करू शकत नाहीये आणि आपल्या कांद्याला प्रति जे काही किलो मागं पन बारा रुपयापासून ते पंधरा रुपयापासून खर्च आहे. त्यामुळे शेतकऱ्याला हा तोटाचा प्रश्न हा शेतकऱ्याला तोटा दिसत आहे. म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्याला हा जो भाव आहे तोट्याचा भाव असा समजला जात आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपल्या कांद्याची मागणी दिवसेंदिवस कमी होत आहे आणि निर्यात सुद्धा ही कमी होत आहे. त्यामुळे बाजारभाव हा स्थिर आहे आणि वाढत नाहीये. ठीक आहे, तर अशी स्थिती समोर येत आहे. जोपर्यंत बाजारामध्ये वाढण्याची शक्यता आहे, कधी माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी पावसाने जोर पकडला आणि कांद्याची लागवड ही कमी होत चालली. आणि आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, मी मागील एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की असं अगर समजा पावसाने जोर पकडला, कांद्याची लागवड कमी झाली तर बाजारभाव वाढेल असं म्हटलं होतं. भरपूर शेतकऱ्यांनी मला रिप्लाय सुद्धा केलेले होते. त्यांचं असं म्हणणं आहे की एका महिन्यामध्ये कांदा कसा येणार, असं काही नसतं. एका महिन्यामध्ये कांदा येत नाही ते मला पण माहीत आहे, मी पण शेतकरीच आहे. परंतु अशी स्थिती असती की जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये कांद्याच्या लागवडीवर पुढचे महिने चे बाजारभाव ठरू शकतात. अगर समजा जुलै आणि बाजार ऑगस्ट महिन्यामध्ये कांदा हा जास्त प्रमाणात लागवड झाला आणि त्यामुळे काय होणार आहे, पुढे चालून बाजारभाव हा त्यावर डिपेंड असतो. अशी स्थिती समोर अशी स्थिती वारंवार होत असते. त्यामुळे हा निश्चितच नंतर पाऊस पडला, रोगराई वाढले, उत्पादनात गत घट होडला घट झाला तर निश्चित ते समीकरण बदलतात. परंतु जुलै आणि ऑगस्टच्या महिन्यामध्ये लागवड किती झाली आणि किती नाही झाली यावरती येणाऱ्या महिन्यामध्ये हे फरक पडत असतो. तर त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा लक्षात घ्यायचा आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये किती पाऊस आहे, किती पडत आहे, किती लागवड झालेली आहे ते आपण कमेंटमध्ये नक्की करा, जेणेकरून मला थोडा सोपा होईल अजून काही माहिती देण्यास. आणि विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांना कांदा बियाणे पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. धन्यवाद.